शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करीतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, आज वार शनिवार एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला पहाड पट्टी भागातील वैजापूर बैल बाजार आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय. शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो ज्याला आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथं आता जास्त करून शेतकरी मित्रांनो गावरान आणि गावठी या दोनच जातीच्या बैलजोड्या आलेल्या असतात आणि एखाद एक दोन म्हणजे गावरान खिल्लार जातीची आली तर आली किंवा माळवी बैलजोडी आली तर आली, नाही तर जास्तीत जास्त इथं म्हणजे गावठी बैलजोड्या या जातीच्या बैलजोड्या जास्त आलेल्या असतात शेतकरी मित्रांनो. आणि शेतकरी मित्रांनो इथं म्हणजे पावरा भागातील जे शेतकरी येतात ते म्हणजे इथं कॅश व्यवहार करतात आणि जर समजून घ्या त्यांच्या काही एका जर दोन जण एक दोन एक जण किंवा कुठून जर ओळख निघाली तरच तुम्हाला बैलजोडी उधार देतील शेतकरी मित्रांनो, नाहीतर म्हणजे इथं कॅश व्यवहार होतो. इकडे पैसे द्या आणि इकडे बैलजोडी घेऊन जा. आणि आपण जर शेतकरी मित्रांनो इथं जर कुठल्याही शेतकऱ्यांना जर म्हणजे कामाची संपूर्ण काही बी गॅरंटी विचारली तर ते ते शेतकरी असतात मित्रांनो, ते काही पण हाच सांगता, पण आपण पण एक वेळेस म्हणजे बैलजोडी हाकलून बाय बघायला पाहिजे शेतकरी मित्रांनो व तिला म्हणजे पारखून घ्यायला पाहिजे, त्यानंतरच बैलजोडी घेण्याचा प्रयत्न करावा. आपल्या चोपड्या मार्केट बैल बाजार या ठिकाणी कसं असतं मित्रांनो, बैलजोडी दोन दिवसात हाकलून पैसे, तीन दिवसात हाकलून पैसे असं असतात. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. चला मग आता आपण बघू, माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसताच शेतकरी मित्रांनो की आता बैल जोड्या वगैरे आलेले आहे शनिवारच्या वैजापूर बैल बाजार या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आता आपण बघू इथल्या संपूर्ण बैलजोड्यांची माहिती व किमती वगैरे कशा असतात बरं वैजापूर बैल बाजार या ठिकाणी. का मित्रांनो मार्केट वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. वैजापूर बैल बाजार हा जो आहे पहाडपट्टी भागातील एक बैल बाजार आहे मित्रांनो, प्रसिद्ध बैल बाजार आहे. बाजार वगैरे पाहू शकता तुम्ही. मी तुम्हाला आता आपले जे काही व्यापारी असतील, जे शेतकरी असतील त्यांच्या पण जोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आजच्या खूप छान होणार आहे मित्रांनो. आता बघा ही एक जोड आली मित्रांनो, हिची पण संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. जोड बघा मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे, शेतकऱ्याची जोड आहे. आता ही जोडची आपण संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. आणि जर जोडी जर खरेदी करायची असेल तर शेतकऱ्यांना पण तुम्ही कॉन्टॅक्ट करायला विसरू नका. नमस्कार दादा, किती दात आहे जोडी?
पुरे झाले.
दाताला पूर्ण झाले का? असं आहे का? दात दाखवा बरं एक मिनटं. तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झाले सांगताय दादा, ते शेतकरी आहे. बरोबर, दाताला पूर्ण झाले. चालू आहे का आम्हाला संपूर्ण?
हो संपूर्ण.
असं आहे का? गॅरंटी भेटेल?
हो गॅरंटी.
असं आहे का? आपल्याकडे पण व्यवहार कॅश होतो का असं उधार वगैरे?
उधार पण होतो दोन दिवस.
उधार पण होतो, कॅश पण होतो. म्हणजे ओळख दाखवली की उधार करून टाकू म्हणजे.
हा ओळख आहे.
तर बघा मित्रांनो, उधार वगैरे पण होतो. जर थोडीशी जर तुमची जर काही ओळख झाली तर व्यवहारमध्ये उधार पण देतील ते तुम्हाला दोन दिवस तीन दिवस बैलजोडी हाकलून. जोड बघा मित्रांनो, जोड एक नंबर जोड आहे मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे, पूर्ण एकसारखी जोड आहे मित्रांनो, हात पायांमध्ये दाखवलेली आहे. तर कामाला संपूर्ण चालू आहे का दादा?
हा हो चालू.
संपूर्ण कामाला चालू आहे असं आहे का? किंमत काय लावली हिची?
एक बीस.
एक लाख वीस हजार सांगायची आहे. गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त करून टाकू म्हणजे.
कमी जास्त होणार.
तर बघा मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची आहे. तर मोबाईल नंबर आहे का?
हो.
बोला बरं.
नऊ डबल झिरो.
नव्याण्णव डबल झिरो.
नऊ तीस.
नऊ तीस.
बत्तीस बारा.
बत्तीस बारा. नाव काय? ज जगदीश भाऊ पावरा.
जगदीश पावरा.
कुठले राहणार आहे?
अंमलवाडी.
अंबलवाडीचे. मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर जगदीश भाऊ पावरा यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही ही जोड खरेदी करू शकता. जोड तुम्हाला संपूर्ण जोड दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. एक रिंगी एक शिंगी जोडी मित्रांनो, जोड पण चांगली आहे, बघू शकता तुम्ही. एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगायची मित्रांनो जोडची. तर मी तुम्हाला बाकी शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. जोड बघा, ही एक जोड आलेली आहे मित्रांनो, ही हिची पण संपूर्ण माहिती घेतो आणि तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून सांगतो मित्रांनो. काय किंमत लावली दादा हिची? नव्वद हजार आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण?
चालू आहे संपूर्ण.
असं आहे का? गाडी वखराची संपूर्ण गॅरंटी भेटेल?
हो, संपूर्ण गॅस.
असं आहे का? किती किती दात होते?
संपूर्ण दात झाले.
पूर्ण दाताला पूर्ण झाले का? तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झाली म्हणजे दाताला करदात बैलजोडी मित्रांनो. जोड बघा तुम्ही, घ्या बरं इकडे पुढे दादा. तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झाली आहे, जोड वगैरे सांगताय दादा ते. गाडी वखराला एकदम क्लिअर चालू आहे का म्हणजे दादा? असं आहे का? आता किंमत किती हिची? नव्वद हजार का?
नव्वद हजार.
असं आहे का? नाव काय तुमचं?
अंतरसिंग भादले.
अंतरसिंग बादले.
राहणार दुगानी.
दुगानीचे का देवले दुगानीचे?
हो.
शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
पंच्याण्णव पाचशे अठ्ठावीस तेहतीस सातशे सात.
हां. तर मित्रांनो, जोडी जर खरेदी करायची असेल तर नव्वद हजार रुपये किंमत सांगताय दादा ते. तसंच म्हणजे तुम्ही बैलजोडी जर खरेदी करायची असेल तर एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला बाकी शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून. आता ही एक जोडी मित्रांनो शेतकरीची, हिची पण माहिती घेतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून सांगतो मित्रांनो. इथं बघू शकता तुम्ही, जे काही आहे म्हणजे गावठी जातीच्या बैलजोडी आलेल्या आहे आणि काही म्हणजे लाल कंधारी नेमाडी या जातीच्या पण जोडी आलेल्या असतात शेतकरी मित्रांनो. ही जोडची पण तुम्हाला मी संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देतोय. जोड बघा मित्रांनो तुम्ही. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. काय किंमत लावली दादा हिची? पंच्याऐंशी हजार. बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये जवळ किंमत सांगता ही जोडीची. कितने दात है दोनों? पुरे हो आले का? चालू आहे काम में? असं आहे का? बघा मित्रांनो, कामाला संपूर्ण चालू आहे म्हणे जोड वगैरे. तर कमी ज़्यादा हो जाएगा व्यवहार में? हो जाएगा. नाम क्या है तुम्हारा? हाँ, असं आहे का?
आपसिंग खटे.
मोबाईल नंबर आहे, बोलो.
पंच्याण्णव आठशे पंच्याण्णव सैंतीस नऊ सौ अठरा.
ठीक आहे. तर मित्रांनो, जोडी जर खरेदी करायची असेल तर पिच्याऐंशी हजार रुपये सांगताय ती किंमत. खरेदी करण्यासाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करा. जोड पण चांगली, मोठ्या मापाची बैलजोडी शेतकरी मित्रांनो. तसंच व्हिडिओला पूर्ण बघा मित्रांनो, कसं वाटलं ते कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ खूप छान बनवतो तुमच्यासाठी आज मी, आणि लाईक करायला पण विसरू नका मित्रांनो. आता तुम्हाला बाकीचे जे काही छोटे मोठे शेतकरी आलेले इथं, छोटे शेतकऱ्यांच्या आपण तुम्हाला जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि कमी रेटच्या पण बैलजोड्या दाखवेल मित्रांनो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या किंमत आहे दादा इसकी?
पन्नास हजार.
पन्नास हजार आहे का? किती दात आहे?
दाताला पूर्ण झाले का? चालू आहे कामाला संपूर्ण? गाडी वखरीला एकदम क्लिअर चालू आहे. तर बघा मित्रांनो, गाडी वखरला एकदम क्लिअर चालू आहे. सांगताय तर दादा ते पन्नास हजार रुपये किंमत सांगताय. छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम परवडेबल बैल जोडी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एकदम चांगली जोड आहे. जोड पण एकच नंबर आहे. एक रिंगी एक शिंगी दिसते मित्रांनो जोड. छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम पन्नास हजार रुपये म्हणजे कमीत कमी रेटमध्ये. पन्नास हजार रुपयामध्ये काही कमी जास्त होऊन जाईल का?
हा, होऊन जाईल.
असं आहे का? नाव काय तुमचं?
दिनेश फायदा.
दिनेश असं आहे का?
फायदा गेरुघाटी.
मोबाईल नंबर आहे दिनेश भाऊ?
नाही, मोबाईल नंबर नाही भाऊचे.
देऊन द्या मग. मोबाईल नंबर आहे भाऊ तुमच्याकडे? बोला बरं. पंच्याण्णव स सत्त्याण्णव पचपन अठ्ठावीस एकोणपन्नास सहा.
पंच्याण्णव.
मित्रांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोड कमी रेटमध्ये मित्रांनो, छोट्या शेतकऱ्यांसाठी एकदम चांगला परवडेबल रेटमध्ये. मोबाईल नंबर वगैरे दिलेला आहे त्यांनी. तसंच आता बाकी जे काही छोटे मोठे शेतकरी व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्या मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका. आता बाकीचे शेतकऱ्यांच्या म्हणजे बैलजोड्यांच्या व्यवहार वगैरे चालू आहे इथं. आता ही पण एक जोडी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. बाजार पण भरलेला आहे आता. वैजापूर बैल बाजार इथला व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मित्रांनो. जे काही म्हणजे आदिवासी भागातील शेतकरी आलेले असतात मित्रांनो इथं बैलजोड्या विक्रीसाठी. पाहू शकता तुम्ही, ही पण एक जोड आहे. हिची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या किंमत है भैया इसकी?
पचास बता.
पचास हजार है क्या? चालू है काम में?
चालेल.
कितने दात है?
पूरे हो गया.
दात में पुरे हो जायले क्या? तर बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेले आहे. पन्नास हजार रुपये किंमत सांगताय शेतकरी. बघू शकता तुम्ही, गोरे पण चांगले, एकदम मस्त गोरे आहे मित्रांनो, छोटे छोटे मापाला थोडे एकदम छोट्या छोट्या मापाचे आहे मित्रांनो ते. मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर नाही.
मोबाईल नंबर नाही आहे का मित्रांनो? मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. पन्नास हजार रुपये किंमत सांगताय ते. खरेदीसाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. जोड चांगली आहे, बघू शकता तुम्ही. शेतकऱ्याची बैलजोडी आहे मित्रांनो. बघा शेतकरी मित्रांनो, आता वैजापूर बैल बाजार आता कसं आहे, भरायला सुरुवात झालेली आहे काही ठिकाणी. म्हणजे आता असं चांगले चांगले जोड्या पण आलेले आहे. तुम्हाला मी मोठ्या मोठ्या जोड्यांच्या पण संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. मी व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. आज कसं आहे मित्रांनो, एकदम चांगल्या जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता शेतकऱ्यांच्या पण जोड्या आलेल्या आहे. आता ही एक जोड दिसते, हिची पण माहिती घेऊ आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आणि या शेतकरीला विचारू की काय किंमत वगैरे लावली. दादा, कितने दात है दादा?
पूरा झाले.
दांत में पूरा हो जाए क्या? ऐसा है क्या? चालू है काम में सब? ऐसा क्या कीमत लगा इसकी?
साठ हजार.
साठ हजार आहे क्या? तर बघा मित्रांनो, साठ हजार रुपये किंमत सांगताय दादा ते. नाम काय आपका दादा?
दयाराम.
हां, दयाराम पावरा क्या?
दयाराम.
मोबाईल नंबर आहे दयाराम दादा? मोबाईल नंबर नाही मित्रांनो. साठ हजार रुपये किंमत सांगताय. सं काम में चालू आहे सब. बघा मित्रांनो, कामाला संपूर्ण चालू आहे. दयाराम दादा पावरा म्हणून आहे शेतकरी, त्यांची बैलजोडी मित्रांनो आहे. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर दयाराम दादा यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करण्याचा प्रयत्न करावा. दयाराम दादांनी यावेळेस एक जोडी आणलेली आहे. तसंच आता मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून जे काही मोठ्या मोठ्या चांगल्या जोड्या आलेले आहे ते जोड्या कव्हर करून दाखवण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. मी बाजार बी पाहू शकता तुम्ही, वैजापूर बैल बाजार या इथला व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता बघा, बाजारामध्ये एकदम चांगले चांगले जोडे आलेले आहे मित्रांनो. आता मी तुम्हाला संपूर्ण मोठ्या छोट्या मोठ्या ज्या काही जोड्या आलेले आहे त्यांच्या पण व्हिडिओ दाखवतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता बघा मित्रांनो, ही एक जोड पाहू शकता तुम्ही, किती मस्त जोड आहे, मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. माणसापेक्षा हाईट मोठी ही जोडची आणि पूर्ण एकसारखी जोडी मित्रांनो, एक रिंगी एक शिंगी जोडी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, जोड चांगली शेतकरी बांधवांनो. किती किंमत आहे दादाची?
एकतीस.
एक लाख तीस आहे का?
हा.
किती दात आहे?
तो करता दात हा, सगळं काम धोरण.
दात में करदात आहे क्या? चालू आहे काम में सब? ऐसा आहे का? बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे जोडी वगैरे. शेतकरी का व्यापारी आपण?
हा, शेतकरी.
शेतकरी आहे का? कुठले राहणार आहे?
मी बलवाडी.
बलवाडीचे आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
तिरमला तिरमला.
हां हां, मोबाईल नंबर आहे
हा नाही, पहिले दिले नाही.
तोच मोबाईल नंबर का?
हा वय.
ऐसा आहे का? ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, एक लाख तीस, हो हो, एक लाख तीस हजार रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो.
चौदा वाला आहे, पहिले दिले.
जोड बघू शकता तुम्ही, कसं पण दुरवून घ्या म्हणे, जोडची संपूर्ण गॅरंटी देत आहे ते बलवाडीचे शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. जोडीची संपूर्ण गॅरंटी भेटेल मित्रांनो, कारण की व्या- शेतकरी ते बल इथले बलवाडीचे. तुम्हाला व्हिडिओ वगैरे दाखवलेला आहे.
बोलवाडी काय या वैजापूरला बोलो कॅमेरा काढायचं ना तर पुरा जुडी बेच गाडी
जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर तुम्हाला म्हणजे असं तसंच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. इथं आता बाकीचे जे शेतकरी त्यांच्या चांगल्या चांगल्या पण मोठ्या मोठ्या मापाच्या आपण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करतो मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून. आता तुम्हाला ही एक जोड दिसते शेतकरी मित्रांनो, हिची पण संपूर्ण माहिती घेऊन आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. बघू शकता मित्रांनो, ही पण एक जोड आहे. ही जोडची पण संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे मित्रांनो. जोड बघा मित्रांनो, जोड पूर्ण एक रिंगी एक शिंगी आहे, हातापायांमध्ये मेन आहे, संपूर्ण कामाला एकदम एकच नंबर चालू आहे. क्या किंमत आहे दादा ही जोडी की?
सत्तर हजार.
सत्तर हजार आहे क्या? चालू आहे काम में सब?
हो.
तर बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे सांगताय शेतकरी. कुठले राहणार आहे?
पांजरे पाहिजे ठेवली.
दौलीचे आहे का? असं आहे का? मोबाईल नंबर आहे तुमच्याकडे?
नाही.
नाही का? तर शेतकरी मित्रांनो, त्यांच्याकडे मोबाईल नंबर नाही आहे. मोबाईल नंबर आपण त्यांच्या काही घेऊ शकत नाही. मोबाईल नंबरच्या इथं कसं आहे, पहाडपट्टी भागामध्ये थोडा टावरचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे त्यांच्याकडे मोबाईल नंबर नसल्यामुळे आपण त्यांचा मोबाईल नंबर घेऊ शकत नाही. किती? सत्तर हजार आहे का?
सत्तर हजार रुपये किंमत सांगायची आहे मित्रांनो. व्यवहारात कमी जास्त होत असतं मित्रांनो, कारण की सांगायची किंमत असते सत्तर हजार, एक लाख असं काही पण किंमत सांगायची असते. व्यवहारमध्ये एक गोष्टी शेतकरीच्या आणि दुसरा पण एक शब्द शेतकरीचा, त्याच्यामध्ये दोन शब्दामध्ये व्यवहार होतो शेतकरी बांधवांनो. तसंच मी तुम्हाला आता बाकी जे व्यापारी असतील त्यांच्या पण जोड्या दाखवण्याचा प्रयत्न करेल मी छोटे छोटे. आता बघा मित्रांनो, ही एक जोडी इथं जोड चांगली आहे मित्रांनो. जोडची पण संपूर्ण माहिती घेऊ. कितनी किंमत है भैया इसकी? हा नाही मालूम घ्या, ठीक. तर मित्रांनो त्यांना काही किमती वगैरे माहीत नाही बैलजोडींच्या. आता इकडे या साईडला ज्या जोड्या दिसते तुम्हाला संपूर्ण जोड्या म्हणजे व्यापारींच्या आलेल्या आहे मित्रांनो. या साईडला जे काही म्हणजे संपूर्ण म्हणजे व्यापारी आहे छोटे छोटे. आता कसं आहे व्यवहार वगैरे चालू आहे मित्रांनो जोडींच्या, बघू शकता तुम्ही. ही बघा मित्रांनो, ही पण एक जोड आलेली, ही पण चांगली जोड दिसते मित्रांनो. पण थोडीशी कसं आहे मित्रांनो, कमरेत थोडी अशी हाडके टाईप दिसते. पण आता हिची किंमत पण विचारू आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून. क्या किंमत है रे भैया इसकी रे? पैंसठ हजार है क्या? कितने दांत है? दात में पूर्ण हो जायले क्या? ऐसा का? बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेले आहे. पासष्ट हजार रुपये किंमत सांगताय शेतकरी. का काय रहने वाले हो?
देवली.
देवली दुगानी के क्या?
हाँ.
तर बघा मित्रांनो, देवली दुगानीची शेतकरीची जोडी आहे. मोबाईल नंबर तुम्हारे पास नाही का?
नहीं.
तर मित्रांनो जर जोडी खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. ब कॉन्टॅक्ट नंबर नाही त्यांच्याकडे, तर तुम्ही त्यांना वैजापूर इथं येऊन म्हणजे भेटू शकता. कारण की दर शनिवारी हा बाजार भरतो मित्रांनो. इथंच तुम्हाला जे काही शेतकरी असतील ते तुम्हाला इथंच भेटेल मित्रांनो. आता बघा मित्रांनो, इथं या साईडला पण आता छोटे मोठे जे काही व्यापारी असतील त्यांच्या जोड्या आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर बघा शेतकरी बांधवांनो, ही एक जोड आलेली इथं, मस्त जोड आहे, मोठ्या मापाची जोड आहे मित्रांनो. कितने दाते भैया?
करदाता.
करदाते क्या? चालू है काम में सब?
हाँ, सब काम.
ऐसा है क्या? कहाँ के हो रहने वाले?
दुगानी.
देवली दुकान के क्या?
हाँ, देवली.
व्यापारी हो शेतकरी हो तुम?
व्यापारी.
व्यापारी है क्या? कितने बैल लाए तुम्हारे?
छः बिल.
छः बैल है क्या? खरीदी कहाँ की रहती तुम्हारी?
सेंधवा.
सेंधवा, राजपुर सेंधवा वगैरह इस साइड की खरीदी थी क्या?
नहीं, सेंधवा करते सर.
सेंधवा की रहती क्या? तो क्या कीमत लगा ली जोड़ी की?
उसका एक दस बोल रहा था.
हाँ, एक लाख दस बोल रहे, कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
एक दस. हाँ, हो जाएगा ना.
ऐसा है क्या? नाम क्या है तुम्हारा?
आयता.
नाम नाम आयता नाम है क्या?
आयता आयता.
मोबाईल नंबर तुम्हारे पास भैया?
हाँ, चौऱ्याऐंशी छे सौ अड़तीस
बोलो. चौऱ्याऐंशी छेसष्ट तीस हा छे सौ अडतीस
छे सौ अड़तीस हाँ, तैंतीस आठ सौ तेवीस
तेहतीस आठ सौ तेवीस.
तेवीस.
मित्रांनो जर जोडी खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. हे बी आपली आहे क्या? बघा मित्रांनो, ही पण एक जोडी, इसकी क्या बतायली किंमत? नव्वद हजार आहे क्या? तर बघा मित्रांनो, ही पण एक जोडी, हिची नव्वद हजार रुपये किंमत सांगताय दादा ते. कमी जास्त होऊन जातं मित्रांनो व्यवहारमध्ये, सांगायची किंमत असते, मी तुम्हाला अगोदरच बोललेला आहे. हिची आता नव्वद हजार रुपये किंमत सांगायची. किती दात आहे? दात में करदात है क्या? ये भी चालू है सब काम में? तर बघा मित्रांनो, दाताला करदात आहे, संपूर्ण कामाला चालू आहे, गॅरंटी भेटेल कामाची, मार्क्या बशा पडायचे पण स्वतः मालक राहणार आहे. व्यापारी आहे, सेंधवाची खरेदी असते मित्रांनो त्यांचीवाले.
त्यांचा मोबाईल नंबर मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे. शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता. जोड्या चांगल्या आलेल्या आहे मित्रांनो यावेळेस. हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला बोललो की इथं म्हणजे गावरान ठेलारी या जातीच्या पण बैलजोड्या येत असतात मित्रांनो. आता ही पण एक जोडी आहे मित्रांनो. ही जोडी मी तुम्हाला पहिली संपूर्ण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बांधून पुढून दाखवून देतो. जोड बघू शकता मित्रांनो तुम्ही, जोड पण चांगली आहे. गावरान खिल्लार खिल्लार जातीची बैलजोडी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, जोड पण चांगली आहे, एकदम चांगली जोडी आहे, मोठ्या साईजची जोडी मित्रांनो. शेतकऱ्यांसाठी एकदम परवडेबल आहे. अशा रेटमध्ये जोडी भेटेल मित्रांनो. क्या कीमत बोल रहे दादा इसकी?
एक बीस.
एक लाख बीस बोल रहे क्या? ऐसा है क्या? चालू है काम में? ऐसा है क्या? शेतकरी हो क्या आप?
हो.
कहाँ के रहने वाले हो?
कोणाली.
मोनाली के हो क्या?
कोणाली.
ऐसा है क्या? मोबाइल नंबर तुम्हारे पास? बोलो.
याद नहीं.
ऐसा है क्या? ठीक है, कोई प्रॉब्लम नहीं. मित्रांनो, एक लाख कितने बोले?
एक लाख बीस.
एक लाख बीस हजार रुपये किंमत बोलने की, व्यवहार में कम ज़्यादा हो जाएगा. नाम क्या है तुम्हारा?
भावसिंग.
भावसिंग दादा. मित्रांनो, भावसिंग दादा यांची बैलजोडी आहे. वैजापूर बैल बाजार या ठिकाणी ते नेहमी म्हणजे बैलजोडी विक्रीसाठी येत असतात. तर तुम्हाला जर जोडी जर खरेदी करायची असेल तर भावसिंग दादा यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बैलजोडी खरेदी करू शकता मित्रांनो. जोड चांगली आहे, शेतकऱ्याची जोडी आहे, त्यामुळे मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण माहिती कव्हर करून दाखवतोय मित्रांनो. व्हिडिओ बघा तुम्ही, व्हिडिओ एकदम छान होणार आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला जोड्या जर खरेदी करायची असतील तर वैजापूर बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही बैलजोड्या खरेदी करू शकता मित्रांनो. आता ही एक जोड आहे. कितने दात रे भैया?
पूरे.
दांत में पूरे हो जाए, चालू है सब काम में?
हाँ.
ऐसा गारंटी मिलेंगी?
गारंटी.
कहाँ के रहने वाले हो?
बेलघाट.
बेलघाट के हो क्या? व्यापारी है क्या, शेतकरी हो तुम?
ये बार.
व्यापारी है क्या? कितने बैल लाए तुम आज?
दो जे.
दो बैल लाए के?
हाँ.
ऐसा क्या? क्या कीमत बोल रहे इसकी फिर?
पैंसठ.
पैंसठ हजार बोल रहे हैं क्या? ऐसा है क्या? कम ज़्यादा हो जाएगा व्यवहार में?
हाँ.
ऐसा है क्या? बताने की कीमत रहेगी.
हाँ.
मोबाईल नंबर तुम्हारे पास?
सत्त्याण्णव पचपन छियासठ
हाँ.
पिचहत्तर सत्याहत्तर.
हां. तर मित्रांनो, जोडी जर खरेदी करायची असेल तर या भाऊला कॉन्टॅक्ट करून तुम्ही बैलजोडी खरेदी करू शकता. त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिलेला आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश शेतकरी मित्रांनो, जय किसान.